नमस्कार, मी डॉक्टर स्मिता तरटे. आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. आपण जर चॅनेलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुढील ग्रुपला पाठवा. आजची बातमी.
ए बास, चला सोडा. ए बास, चला सोडा.
डॉक्टरची फॅमिली पण लावू.
हीरा है.
कटोरी में जीरा है.
गणपति बाप्पा हीरा है. कहाँ चली है छोरिया? गणपति बाप्पा मोरिया. कहाँ चली है छोरिया?
गणपती बाप्पा मोरया.
अरे गणपति बाप्पा अरे मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
मोरया. मोरया.